नमस्कार मित्रो, Zapuk Zupuk हा चित्रपट पाहिला का? आणि नसेल पाहिला तरी सोशल मीडियावर तुम्ही चर्चा तर नक्कीच ऐकली असेल. पण झापूक चित्रपटाचं विशेष काय होतं तर बिग बॉस विनर जो Suraj Chavan होता आणि त्याला घेऊन Kedar shinde हा चित्रपट बनवला होता. म्हणजे बिग बॉस विजेता झाल्यानंतरच Kedar शिंदेनं त्याचवेळी डिक्लेअर केलं होतं की मी Suraj चव्हाणला माझ्या चित्रपटामध्ये घेतो आहे आणि त्या चित्रपटाचं नाव असणार आहे Zapuk Zupuk. आता Zapuk Zupuk हा Suraj चव्हाणचा एका रील्समधला एक डायलॉग आहे आणि त्या डायलॉगावरच हा चित्रपट बनवला गेलेला आहे. आणि आता एखाद्या डायलॉगवर एखादे शब्दावर चित्रपट बनवणं, गाणी बनवणं हे एक ट्रेंड आलेला आहे. म्हणजे एखादा शब्द जर व्हायरल होत असेल तर तो शब्द घेऊनच आपण डायलॉग घेऊनच आपण गाणी बनावी, अशी शेकड्यानं गाणी आणि लाखोच्या संख्येनं रील्स त्याच्यावर बनतात आणि तो शब्द अधिक व्हायरल होतो आणि त्याचा आपल्याला फायदा करून घेता येईल, ते सारं कॅश करता येईल असा उद्देश तर असू शकतो आणि त्याप्रमाणे Kedar शिंदेनं ते घेतलेलं आहे. आता Suraj Chavan हा काही कसलेला अभिनेता नाही व अभिनय कशावर खातात हे त्याला माहिती नाही. आणि त्याचा चित्रपट आल्यानंतर समाजामध्ये वेगळ्या चर्चा सुरू झाल्या. म्हणजे तो चित्रपट एक तर मराठी चित्रपटाला दिवस काय फार चांगले नाहीत आणि थिएटरमध्ये जाऊन तो चित्रपट सहसा आता मराठी चित्रपट सहसा पाहत नाही. म्हणजे सैराटनंतर फार काही यशस्वी चित्रपट झालेला आहे मराठीमध्ये असं काही नाही. आता सैराटची आणि झापूक झुपूकची आपण तुलना करू शकत नाही, पण एक सैराट चित्रपट जे आहे तो मराठी चित्रपटसृष्टीसाठी एक आदर्श ठरलेला एक मॉडेल आहे, की एक उदाहरण ठरलेलं आहे. अशा प्रकारचे चित्रपट असतील तर ते चालू शकतात. मराठी प्रेक्षक ते थिएटरमध्ये जाऊन पाहतात आणि त्याला डोक्यावर पण घेतात. हे म्हणजे लोकांनी मराठी प्रेक्षकांना दाखवून दिलेलं आहे. म्हणजे मराठी लोकांना चित्रपट आवडत नाहीत किंवा मराठी लोक थिएटरमध्ये जाऊन चित्रपट पाहत नाहीत असं जे काही म्हणजे अफवा पसरली जाते ती तितकीशी खरी नाही. चित्रपट जर तुमचे चांगले आले, नाविन्यपूर्ण विषय असतील आणि त्याच्यामध्ये जर कंटेंट चांगले असतील तर लोक थिएटरकडे आपोआप वळले जातात आणि खरंच ते थिएटरमध्ये जाऊन चित्रपट पाहतात. हेच एक उदाहरण म्हणजे सैराट आहे. सैराटनं बॉक्स ऑफिसवर हिट झाला, धमाकूळ घातला आणि त्याची प्रचंड प्रमाणात त्यांनी कमाई केली. आणि याचा अर्थ ते झापूक झुपूकशी आपण त्याची तुलना करणार नाही. पण कुठलाही चित्रपट ची एखादा हिट होत असेल त्याच्यामध्ये अगोदर त्या स्टोरीमध्ये दम असावा लागतो आणि झापूक झुपूकची जी काही स्टोरी आहे ती स्टोरी इतकी काही दमदार नाही आणि तीच तीच म्हणजे मिळमिळी झाली स्टोरी आहे, तीच लव्ह स्टोरी आहे आणि त्याला थोडे वेगवेगळे अँगल दिलेले असतील, पण सस्पेन्स तर स्टोरी नाहीच ती. आणि Kedar shinde म्हणजे कॉमेडी चित्रपट देणारा दिग्दर्शक म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्याप्रमाणे ते कॉमेडी तयार करायला त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि तो थोड्या प्रमाणात तो यशस्वी पण झालेला आहे. चांगली कॉमेडी त्यांनी तिथं तयार केलेली आहे आणि वास्तविक आता अलीकडे जे काही चित्रपटामध्ये जे काही गाणी आहेत ते गाणी पण चांगली हिट झालेली आहेत. म्हणजे स्टोरीमध्ये एक साधी स्टोरी आहे. Suraj Chavan जरी आपल्याला प्रमुख भूमिकेत दिसत असेल तरी नसलेल्या प्रेमाची गोष्ट आहे. म्हणजे Suraj चव्हाणचं एकतर्फी प्रेम आहे आणि जुही भागवत जी काही नारायणी पाटीलची भूमिका करते त्या नारायण पाटीलवर सूरजचंच एक प्रेम असतं, एकतर्फी प्रेम असतं आणि तो अनपढ आहे, त्याला लिहिता येत नाही, आपलं प्रेम व्यक्त करता येत नाही, म्हणून तो इंद्रनीलशी आपलं एक म्हणजे शेखरशी, कथेतल्या शेखरशी तो के जे ज्याची भूमिका इंद्रनीलनी वठवलेली आहे, ते शेखरकडून प्रेमपत्र लिहून घेतो आणि त्या नारायणला वाटतं की शेखरच लिहितोय, पण पत्र लिहितोय, पण ॲक्च्युली पत्र लिहित असतो सूरज, आणि सूरजसाठी त्यांनी ते पत्र लिहिलं. अशा प्रकारची कथा आहे. आणि त्याच्यानंतर तिच्या भूतकाळातील जी काही प्रेम स्टोरी आहे, लव्ह स्टोरी आहे, तिथं येते आणि त्या कथेला वेगळं वळण मिळतं. आणि अशा प्रकारची जी कथा आहे ते कथेला पुढं काय होणार आहे हे सारं कळतं. म्हणजे तिथं प्रेमाचं त्रिकोण पण नाही आणि म्हणजे Suraj Chavanचंही ते एकतर्फी प्रेम आहे, ते प्रेमही जास्त तिथं हायजॅक केले गेलेलं नाही. आणि जी काही जुई भागवत जी आहे तिच्या व्यक्तिरेखेभोवतीच ते स्टोरी फिरत राहते. आणि वास्तविक पाहता त्याचे जे काही म्हणजे बाकीचे जे काही अभिनेते आहेत, जे नट आहेत, त्यांनी त्यांच्या भूमिका चांगल्याच केलेल्या आहेत. आणि Suraj Chavan हा काही अभिनेता नसल्यामुळे केदार शिंदेची तिथे एक कसोटी लागलेली आहे. पण केदार शिंदेने तिथे एक म्हणजे त्यातले काही युक्ती वापरल्या आहेत. म्हणजे जे काही Suraj Chavanचे जे काही रील्समध्ये जे काही त्याचे डायलॉग फेमस आहेत तेच डायलॉग त्यांनी जास्तीत जास्त चित्रपटात देऊन त्या स्टाईलचे डायलॉग देऊन त्याला तिथं बोलतं केलेलं आहे. म्हणजे त्याला नवीन प्रकारचे डायलॉग देण्यास टाळलेलं आहे, कारण ते त्याच्याकडून वधून घेणं, त्याच्याकडून ते करून घेणं इतके काही सोपी गोष्ट नाही, कारण त्याला तो स्क्रिप्ट पण नीट वाचू शकत नाही असं म्हणतात. म्हणजे असं जर असेल तर जास्तीत जास्त जे काही Suraj Chavanची जे काही नॅचरली ॲक्शन म्हणजे नॅचरली त्याचे जे काही स्टाईल्स आहे त्या स्टाईल्समध्येच त्याला व्यक्त होण्याची संधी केदार शिंदेने दिलेली आहे आणि त्याच्यावरच चित्रपट भेटला आहे. म्हणजे Suraj Chavanच्या डायलॉगवर, Suraj Chavanची जे काही संवाद फेक आहे त्याच्याच अनुषंगाने चित्रपट बेतण्याचा प्रयत्न केलेला आहे. चित्रपटाचा विशेष असं त्याच्यामध्ये काही केले गेलेलं नाही हे दिसत आहे. आणि हे अर्थातच Suraj Chavan हे काम करून घेण्यासाठी हे केदार शिंदेने वापरलेली युक्ती आहे. आणि अशा पती असं जर असं तुम्हाला जर Suraj Chavanचे डायलॉग आवडत असतील, म्हणजे Suraj Chavanचे फॅन म्हणजे फॉलोअर्स असताल किंवा त्याचे फॅन असताल, तर खरंच चित्रपटामध्ये त्यांना धमाकूळ घातलेला आहे. त्याचे जे रील्स आहे आणि जी काही त्यांनी त्याच्या लहान मुलं जी आहेत त्याची जी टीम आहे त्याच्याबद्दल जे काही विनोद निर्माण केले आहेत ते पण सुंदर जमलेले आहे. आणि वास्तविक पाहता जी काही चर्चा केली म्हणजे Suraj Chavanची आपण चर्चा करताना कुठल्या तरी कसल्या अभिनेत्याची चर्चा करतो आणि तो काय अभिनेता आहे का, त्यालाच का घेतले, इतके शेकड्याने अभिनेते मराठीत पडले. म्हणजे केदार शिंदेनं कुणाला तरी अभिनय द्यावा किंवा एखाद्या हिरोला प्रमोट करावा म्हणून चित्रपट काढायचे नसतात, कारण कोणीच माणूस धंदा करता असं करत नाही. Suraj Chavan बिग बॉस विजेता आहे, त्याचा काहीतरी फायदा आपल्याला होईल आणि Zapuk Zupuk जो काही शब्द म्हणजे कीवर्ड आहे त्याची काहीतरी जादू आपल्याला भेटेल, त्या उद्देशानंच केदार शिंदेनं तो चित्रपट काढलेला आहे हे स्पष्ट दिसत आहे. आणि त्याची जी गाणी आहेत, आता गाणी तुम्हाला संतलाही दिसणार नाहीत. म्हणजे जे काही Suraj Chavanची जे काही डान्स स्टाईल आहे, त्याची जे काही बोलण्याची स्टाईल आहे, त्याचप्रमाणे गाणी पण तशीच आहेत आणि जे काही करण घोरपडे जे आहे त्यांनी ते जे म्युझिक दिलेलं आहे ते अप्रतिम आहे. कारण आता सध्या उडती गाणीच लोकांना आवडतात, तशाच प्रकारची तरुणाईला ती गाण्याची म्हणजे रुची आहे, त्याप्रमाणे त्यांनी गाण्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे तुमचे गाणी पण चांगले आहेत, स्टोरीमध्ये थोडी जरी थोडा दम नसेल तरी स्टोरी पण चांगली झालेली आहे. आणि Suraj Chavanचं जे काही काम आहे म्हणजे त्यांनी जो अभिनय आहे तो काही फार असा प्रचंड मेहनतीचा हिरो आहे किंवा कसलेला हिरो आहे असं नाही आहे, पण त्याला जे हलके फुलकं दिलं आहे आणि त्यांनी मेहनत घेतली आहे, त्याच्याकडून ते करून पण घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा दिग्दर्शक आणि जी काही टीम आहे थोडीफार सक्सेस झालेली आहे. आता लोकांना काय आहे, Zapuk Zupuk चित्रपट आहे, Kedar shinde चित्रपट आहे आणि Suraj Chavan बिग बॉस विजेता आहे आणि तुम्ही अपेक्षा काय करणार आहे त्याच्याकडनं? म्हणजे तुम्ही नागराज मंजुळेशी सैराटची जी तुलना करताय, कधी कधी Suraj Chavan म्हणजे दादा कोंडकेशी तुलना करताय, असं काही नसतंय. तर Suraj Chavan आणि दादा कोंडके किंवा Suraj Chavanचं Zapuk Zupuk आणि सैराट स्टोरीची तुलना किंवा त्या चित्रपटाची तुलना करणं हे इतकंसं योग्य होणार नाही. पण चित्रपट अगदीच फ्लॉप झावा असं काही झालेलं नाही. Suraj Chavanच्या नावावर चित्रपट चलावा असं केदार शिंदेना जरी वाटलं असेल तर ते दोष त्यांचा आहे, पण Suraj Chavanला जे काही त्याच्या वाट्याला आलं ते त्यांनी चांगल्या पद्धतीने उठवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यानं संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो गरीब आहे, गरीब ही काही कुणाच्या कलेची पात्रता होऊ शकत नाही. म्हणजे गरीब आहे म्हणून तो चित्रपट पाहू नका, पण Kedar शिंदेने एक चांगला प्रयत्न केलेला आहे आणि ग्रामीण भागातून ती स्टोरी आहे. आता जे काही बाकीचं कला दिग्दर्शन आहे त्याची तुलना आपण हिंदी चित्रपटाशी किंवा साऊथच्या चित्रपटाशी करत असू तर ती तुलना असेल तर मग हे सुमार दर्जाचं ते कला दिग्दर्शन आहे, इतकं काही ते खास जमलेलं नाही. आणि मराठीमध्ये ते तसंच असतं आणि मराठी चित्रपट तुम्ही पाहता त्याचं भान आपल्याला ठेवलं पाहिजे. आपण साऊथ मूव्ही किंवा bollywood किंवा हॉलिवूड चित्रपट पाहत नाहीत, याचं भान प्रेक्षकांनी ठेवलं पाहिजे आणि चर्चा करताना आपण ठेवलं पाहिजे की इतकं काही ते असणार नाहीच आहे. जे काही म्हणजे सुमार आहे, जेमतेम आहे, म्हणजे जसं मराठी चित्रपट असावं लागतं किंवा असतं तशा पद्धतीचे ते कला दिग्दर्शन आहे. आता इतकं आधुनिक तंत्रज्ञान त्याच्यामध्ये आलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बदल करता आले असते, अधिक ते चांगलं देता आलं असतं, ते प्रयत्न व्हायला पाहिजे होते, पण तितकेसे ते झालेले नाहीत. आणि मला वाटतं Kedar shinde जे आहेत आपलं ते फक्त Suraj Chavan आणि Zapuk Zupuk ह्या वर्ड्स म्हणजे कीवर्ड्सच ते ही जी काही जादू चालेल ह्या फक्त या दोन गोष्टी भोवतीच ते फिरत राहिले. त्यांनी चित्रपटासाठी काही विशेष काही ही सर्जनता पाहिजे होती ते त्यांनी तिथं यूज केलेली दिसत नाही, हे स्पष्ट दिसतं. आपण चित्रपट खास पाहण्यासारखा झालेला आहे, तो अगदीच टाकाऊ किंवा जे काही त्याचे धडस वगैरे आपण पाहतो की रिकामे थिएटर वगैरे आहे, तरी मराठी चित्रपटाला कुठं प्रेक्षक असतात हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. तर झापूक झुपूकला ते कुठून येणार आहेत? म्हणजे अशा प्रकारचे व्हिडिओ पाहून आपण एखाद्या मराठी चित्रपटाचं, एखाद्या उगवत्या हिरोचं अशा पण नामकरण केलं नाही पाहिजे. अर्थात चित्रपट चांगला जुळलेला आहे आणि तो मराठी चित्रपट आहे म्हणून तो पाहावा, त्याची तुलना हॉलिवूडशी, bollywoodशी आणि साऊथ मूवीशी करू नये असं माझं म्हणणं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.